सध्या अधिवेशन चालू आहे व सरकारने शेतकऱ्याला संपूर्ण कर्जमुक्ती करावी असं विधान माजी मंत्री भाजपाचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार यांनी केलंय व शेतकऱ्याची बाजू प्रखरपणे मांडली. शेतकऱ्याला कर्जमाफीची अत्यंत गरज आहे, कारण की शेतकऱ्यासाठी सम- सरकारने दोन ते तीन वेळेस कर्जमाफी केली, परंतु सरसकट कर्जमाफीची घोषणा करून सरकारला केवळ आणि केवळ फक्त एकदा आशा दिल्यानंतर फसवण्यात आलं. आपल्या सोबत काही शेतकरी आहे. अं, दादा, अं, काय आहे आपलं, काय नाव, आपल्याला आतापर्यंत कर्ज माफ झालंय का?
माझं नाव माणिकराव सूर्यवंशी, धुळगाव, येवला, नाशिक. अ, आतापर्यंत फक्त पीक कर्ज माफ झालेलं आहे. सरसकट कर्जमाफीची घोषणा करून कधी आणि त्यातही माफक कर्ज माफ झालेलं आहे. प- तत् म्हणजे त्यात अ, काही टक्के म- पूर्ण कर्ज माफ कधीच झालेलं नाहीये आणि प- सरसकट कर्जमाफी तर मुळीच झालेली नाही. दीर्घ मुदतीचं कर्ज असेल, अजून शेतीवर इतर कर्ज घेतले असेल, ते ते एक अ, सरसकट कर्जमाफी अद्याप झालेली नाहीये. फक्त घोषणा केली आणि फसवेगिरी केलेली.
मला आठवतं जवळपास दोन हजार आठ साली शरद पवारांचं सरकार होतं, त्यावेळेस सुद्धा कर्जमाफी झाली होती. त्यामध्ये सुद्धा अटी लादल्या होत्या, अल्पभूधारक किंवा ते पाच एकराच्या आतची मर्यादा होती. त्यानंतर दोन हजार बारा मध्ये पण अशीच कर्जमाफी झाली. त्यानंतर दोन हजार चौदाच्या आजपर्यंत फडणवीस सरकारने शेतकऱ्याला संपूर्ण कर्ज सरसकट माफ अशी घोषणा केली होती. त्यावेळेस सुद्धा त्यांनी मा- अशा काहीतरी अ, अटी घातल्या, त्याच्या सालाची अट घातली, अ, एकराची अट घातली. काय वाटतं, म्हणजे फसवलंच कसं सर?
आता आतापर्यंत सरकारने, प्रत्येक सरकारने जे जे सत्तेवर आले त्यांनी आतापर्यंत फक्त कर्जमाफी म्हटलेलं आहे आणि त्याचा फायदा घेऊन शेतकऱ्यांचं अ, फसवणूकच केलेली.
अ, दादा खोडके पाटील, दोन मिनिटं. आपल्याला कर्ज माफ झालंय का?
नाही, कर्ज नाही माफ. कर्ज माफ तर काही झालेच नाही, परंतु या
गावातील परिस्थिती का?
या गावातील परिस्थिती अशी, नुसतं सरकार म्हणतं कर्जमाफी करू, कर्जमाफी करू, अन करतो असं नुसतं म्हणतात, परंतु कुठलंही कर्ज माफ करत नाही आणि नुसता घोषणांचा पाऊस. याच्यामध्ये आ- आत्ता जे सरकार म्हणले जे मंत्री माननीय नामदार सुधीर मुन- मुनगी मुनगंटीवार यांनी जे म- म्हणजे सरकारला सरकारमध्ये असताना सुद्धा सरकारला अ, भाग पाडू राहिले की शेतकऱ्यांचं कर्ज माफ करा, परंतु आत्ता ह्या महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री त्यांचं असं आहे का ते अ, संबंधित त्यांच्या सरकारमधल्या मंत्र्याचं ऐकायला तयार नाही आणि कुठलंच कर्ज ते तत्वता अंशतः म्हणजे महाराष्ट्रातल्या कुठल्याच जनतेचं ते कर्ज कधीच माफ करू शकत नाही, अशी आमची शेतकऱ्यांची इच्छा आहे.
अ, काल दोन दिवसापूर्वी एका शेतकऱ्यांनी पाण्यावरून आत्महत्या केली. पाण्यासाठी तो आंदोलन करत होता, त्यांनी आत्महत्या केली. दुसरी गोष्ट, हेच फडणवीस जे आहे ते टाळ घालून अन त्यांनी दिंडी काढली होती का सोयाबीनला सहा हजार रुपये भाव भेटला पाहिजे. ही दहा वर्षात का पंधरा वर्षापूर्वीची गोष्ट आहे. परंतु आज शेतकऱ्याची परिस्थिती, ज्यांनी फेडरेशन का सरकारने जी सोयाबीन खरेदी केली त्यांचं पेमेंट अजून झालं नाही आणि सोयाबीनचे भाव सुद्धा अगदी चार हजाराच्या कमी झाले. काय वाटतं यावर?
याच्याबरोबर बी असंच आहे, सरकारचं नुसतं बा अं, आपण काय ते किफायतशीर त्यांचं ते सरकारी अं, म- हे अं, काय हमी भाव देऊ आणि चालू करू, हमी भाव देऊ, हमी भाव तर देतच नाही, हमी भाव नाही देत. परंतु आणखीन अं, म जे मार्केटमध्ये लोक जे सोयाबीन वगैरे नेतात त्यांना जी अपेक्षा सहा सात हजाराची होती ती अपेक्षा तर फुल ठरली, परंतु त्यांना तीन साडेतीन चार हजार रुपये भावानी सोयाबीन विकावं लागत आहे. आणि त्याच्या पाठोपाठ सोयाबीनचे बाजार पूर्णतः खाली आले आणि तुमचे खाद्यतेलाचे भाव गगनाला भिडले. अशा प- संकटात शेतकरी सापडलेला आहे.
अं, दादा दोन मिनिटं, आपल्याला कर्ज माफ झाले का? आतापर्यंत दोन ते तीन वेळे कर्जमाफी झाली, त्यावर आपण आले का?
एकदा बी पण नाही. हे कर्जमाफीची काही गरज नकोय, पण अ, ग- शेतकऱ्यांना मी म्हणतो तीन वर्ष झाले त्यावेळेस सोयाबीन सात हजार रुपये विकत होती, आज सोयाबीन चार हजार विकती. भीक नको कुत्रावर. शासनाचे कांदे अ, सरकार कांदे काढायला लटकले, कांदे काढायला आले का सरकारचे कांदे कांदे नसल्यावर पाच हजार रुपये भाव असतो. मग कांदे काढायला लागले हो कांदे च- चारशे पाचशे का त्या. हे सरकारच्या धोरणामुळे शेतकऱ्याला हे कर्ज भीक मागायचे कामं झाले, नाही तर सर शेतकऱ्याला कोणाच्या दारात जाण्याची गरज नाहीये. हे शासनानं शेतीवर नियोजन नियोजन नाही अजिबात, त्याच्यामुळं शेतकरी हा जाम झाला, त्याच्यामुळं हे कर्जमाफी मागण्याची वेळ आली आणि त्याच्यामुळे हे शेतकऱ्यांची आत्महत्या आहे.
आपल्या गावातली एकंदरीत परिस्थिती काय? किती लोकांचं कर्ज असं थकीत आहे किंवा खूप गरजेची गोष्ट आहे का कर्ज माफ झालं पाहिजे?
न- नव्वद टक्के लोकांचे अं, आज आजच्या कंडिशनला काय पीक आहे, काय पीक आहे? सोयाबीन तुमची चार हजार विकती, काय काय मिळत आहे त्याच्यापासून? पाण्या वाचून कांदे चालले. यांना पाणी पाणी मी म्हणतो पाणी पंधरा दिवसापूर्वी पाहिजे, ते पार जळाल्याशिवाय नाही. आता तारीवाल्यांना कधी सुटणार आहे? आणखीन पंधरा दिवसांना त्यांच्या काय नांगरट्यांना पाणी द्यायचंय का? हा, तुमचं पाण्याच्या बाबतीत नियोजन नाही. आज कोपरगाव तालुका आहे, आपल्या शेजारीच आहे, त्याचं त्याचं थोडंफार घेण्याजोगं आहे. त्यांचं एकदम पाण्याच्या बाबतीत एकदम नियो- नियोजनबद्ध काम चालतं. तारीख टू तारीख अं, महिन्याची महिन्याला पा- पाणी येतं. मग तिथल्या शेतकऱ्यांचं नियोजन राहतं, आपलं काय नियोजन राहतं? बोगट्याला पाणी येऊ द्या, बोगटे जत्रा आली, त्या शेतीवर काहीच नियोजन नाही. बोगटे जत्रा यायची म्हणून पंधरा दिवस लेट. काय धोरण आहे श- सरकारचं?
परवा पाणी शेताला भेटत नाही म्हणून एका श- म्हणजे आंदोलन शेतकऱ्यांनी आत्महत्या केलंय, काय वाटतं?
अहो या- या- यांनी केलं नाही अशा क- करीतच राहणार, उलट वाढते आत्महत्या राहणार, कारण शेतकऱ्यांवर बोजाच तेवढा झालेला आहे. लग्न कसे करायचे, काय क- कसं करायचं, त्यांना अनेक परिस्थिती आहे, पोराचे शिक्षण आहे, त्याच्यामुळे करणार नाही तर काय करणार?
अं, माजी मंत्री भाजपचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार यांनी शेतकऱ्याचा कैवार घेतला व सरकारने स- शेतकऱ्याला संपूर्ण कर्जमुक्ती करावी असं एकदम खास अं, मनापासून त्यांनी अगदी अंतकरणापासून शेतकऱ्याची बाजू घेतली. कसं बघता आपण?
त्यांची मागणी एकदम बरोबर आहे, पण बाकीच्यांचे घर फुल भरलेले आहे, त्याच्यामुळे त्यांना वाईट दिवस हे माहीतच नाही ना. त्यांचे घर पॅक भरलेले, त्यांचे फार त्यांच्या नोटा उंदरं खात्या, त्या इलेक्शनच्या टायमाला आपल्याला वाटी त्या, आपले येडे त्या नोटा घेत पळा त्या, त्यांचा काय दोष आहे?
परत तोच मुद्दा, दोन हजार आठ ला एकदा कर्जमाफी झाली, दोन हजार बारा ला झाली, दोन हजार चौदा झाली, परंतु त्याच्यात सुरुवातीला जी दोन हजार आठ ची कर्जमाफी त्याच्यावर अडीच एकराची मर्यादा होती, नंतरच्या माफीत पाच एकराची मर्यादा होती, नंतर परत सालाची मर्यादा देण्यात आली. म्हणजे जे पेंडिंग कर्ज आहे जे जुने ते आहे तसेच त्या स्थितीत राहिले.
शास शासनाच्या स्कीमा अशा राहत्या, एका गावात वीस झाडं पाठवायची, वीस झाडं पाठवल्यानंतर सगळ्याला वाटत मला प्रत्येकाला मिळावा, प्रत्येकाला वाटत मला मिळावा, पण नाही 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 त्याच्यानंतर ते वीस झाडातून ज्याची नळपट्टी भरेले, ज्याचं संडास बाथरूम आहे, त्याच्यावर कॅटेगरी अनेक निकष लावले की ते वीस झाडातून एकच झाड जातं, एकोणीस झाडं तसेच राहते.
आणि फडणवीसांनी सरसकट कर्ज माफ केलं होतं.
या शासनाच्या स्कीमाच अशा राहत्या की याच्यात नाही बसले पाहिजे, सगळं रिटर्न आलं पाहिजे. हे शासनाचं धोरणच हे राहतं. फक्त स्कीम राबवली आम्ही आणि लाडक्या बहिणीचं गाजर दाखवलं, इलेक्शन हाणून घेतलं, आणि आता त्याच्यात त्याच्यात बी आता त्याच्यात बी आता कट शॉट कट शॉट, काय रे तुझ्या नावावर गाडी आहे, तुझ्या नावावर आमक आहे, यांच्या घरापुढं शंभर गाड्या, यांच्या नावच्या अनेक काही.
या ना.
फक्त शेतकऱ्याची एक गाडी रात्री बेरात्री दवाखान्याला याला त्याला आजेरी पडत म्हणून दवाखान्यासाठी त्यानं एक गाडी घ्यायला राहते, त्याच्याहून त्याचे दीड हजार उडात्या.
आता काय वाटतं, सोयाबीन खरेदी चार हजार आठशे सरकार करतंय, कापसाची परिस्थिती सुद्धा एकदम वाईट आहे, सोयाबीन खरेदी चार हजार आठशे करतंय, पण मी काल पर परभणी परिसरात होतो, बीड परिसरात होतो, शेतकऱ्यांना अजून पेमेंट नाही.
अरे सोयाबीन तुम्हाला
मेन म्हणजे त्यांनी कसं त्यांचं आता तिथं परिस्थिती अशी.
सांगा मला, एखाद्याच्या मुलीचं लग्न आहे, यांचं पेमेंट जर पुढच्या वर्षी आलं, त्यांना लग्न फाशी नाही घेणार तर काय घेणार? तुम्ही म्हणते आत्महत्या, आत्महत्याला कारणच आहे, पोराची फी भरायची आहे, पोरीचं लग्न आहे. शासन शासन नव्वद टक्के जबाबदारी त्याला, दुसरं कोणीच नाही.
या ना दोन मिनिटं, आपल्याला कर्जमाफ झालंय का?
नाही, मला नाही झालं कर्ज.
काय वाटतं सरकारची जी कर्जमाफी?
ही सगळी दिशाभूल आहे. ही ना फक्त घोषणा करायची, निवडून यायचं, दिशाभूल करायची. केंद्र सरकारचे सहा हजार देत होते, महाराष्ट्र सरकार मुख्यमंत्री झाल्या झाल्या शिंदे सरकारनं लगेच सहा हजार जाहीर केले. आले का ते सहा हजार आतापर्यंत? ते सहा हजार गेले. हो,
दादा दोन मिनिटं, काका काका काय वाटतं आपल्याला कर्ज माफी आतापर्यंत कर्जमाफीत आपण आले काय पुढे?
शिंदे सरकारचे तेवढे बंद झाले.
दोन हजार सतराला जी कर्जमाफी आली होती, फडणवीस साहेबांनी कर्जमाफी केली, दीड लाखावरील रक्कम शेतकऱ्याने भरायची होती. ती रक्कम शेतकऱ्याकडून भरून घेऊन मी अद्यापही कर्जमाफी झालेली नाही. सर्वात लबाड असेल तर देवेंद्र फडणवीस सरकार.
त्यांनी तर सरसकट शेतकऱ्याला कर्ज माफ असं बोललो होतं ना.
पण मी भरणा करूनही त्याने कर्जमाफी दिलेली नाही.
बँकेक हेलपटे घातले, मंत्रालयात जाऊन आलं तरी अद्यापही त्याची चौकशी झाली नाही, काहीच नाही झाली.
काका दोन मिनिटं. काका, काय वाटतं, सरकारने आतापर्यंत चार पाच वेळेस अं, क- कर्जमाफी दिली, पण तरी पण शेतकरी बोलतोय खरोखर कर्जमाफ झालं?
या सरकारचं धोरण असं आहे, ग्रँडी मंजूर करून घेणं आणि ग्रँडी ग्रँडी खाऊन घेणं आतून, म्हणून शेतकऱ्याचा कुठलाच विकास होत नाही. आणि अं, फडणवीसनं बी त्याचा म्हणजे विचार करून शेतकऱ्याला फक्त घोषणा करायची आणि सगळं कर्ज त्यांनी ड मध्ये घालून आणि सगळं खाऊन टाकायचं, म्हणून शेतकऱ्याचा त्याच्यात कुठलाच काही फायदा नाही. हा.
घोषणा करून त्याचा पाऊस पडून ते घरचा आहेर त्यांनी सरकारला दिलेलाच आहे. ज्या प- जोपर्यंत डॉक्टर पंजाबराव देशमुखची स्वामीनाथन आयोग केंद्र सरकार लागू करत नाही, हमी भाव लागू तोपर्यंत होत नाही. जोपर्यंत हमी भाव सर्व पिकाला मिळत नाही तोपर्यंत शेतकरी सुधरत नाही. सगळ्यात महत्वाची गोष्ट स्वामीनाथन आयोग चालू केला पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्यावर आत्महत्येची वेळ किंवा कोणाकडे कर्ज मागण्याची वेळ किंवा बँकेकडे जाण्याची वेळ येणार नाही. सगळ्या पिकांना हमी भाव डॉक्टर पंजाबराव देशमुखने असे लिहून ठेवलेलं आहे. पण या गोष्टी होत नाही. आपण जे बोलायचे ते मागं राहून जातं, नुसती माफी करा, अमकं करा, याचं चाल माफी केली तर परत आपलं बोकंडी कर्ज होणारच राहतं, पण आपल्याकडे परत कर्ज झालंच नाही पाहिजे. त्या गोष्टीवर आपण फोकस करून केंद्र सरकारकडे याची मागणी आपण केली पाहिजे.
नाही, आता पाहिलं तर कापसाला पण मार्केट नाही, सोयाबीनला पण मार्केट नाही ना, सगळ्या पिकांचा परिस्थिती.
कापसाला भाव नाही, कापसाला बी दहा हजार रुपये
आता फडणवीस तर सोयाबीनच्या याच्यासाठी दिंडी काढली होती का सहा हजार भाव पंधरा वर्षापूर्वी. आता त्यांनी विचार करायला पाहिजे. आता चार हजार मार्केट जातं सोयाबीनचं.
बोले तैसा चाले, बोललं ते केलंच पाहिजे. कारण आता इलेक्शन परत झेडपी आली, पंचायत समिती आली, जर सरकारने याचा निर्णय घेतला नाही त्याच्यात निश्चितच त्यांना त्याचा फटका बसेल.